नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक नवीन पदार्थ करणार आहे, ते म्हणजे तिखट पुऱ्या. आमच्या घरी दिवाळीत चकलीबरोबर हा पदार्थ असायचाच, आमच्या सासूबाईंना तो लागायचा आणि त्यांची रेसिपी आहे ही. ती दह्याबरोबर किंवा आपण चहाबरोबर सुद्धा खाऊ शकतो. त्याची रेसिपी दाखवणार आहे मी. 4 वाट्या गव्हाचं पीठ घेतले मी चाळून. तर ह्याच्यामध्ये आपण धणेपूड जिरेपूड घालूया. 1 चमचा धणेपूड आहे, 1 चमचा जिरेपूड, चमचाभर तीळ घेतलेत पांढरे, हे पण घालायचे. ओवा घालायचा थोडा, एक अर्धा चमचा होईल एवढा ओवा घालायचा आहे. हातावर चोळून घ्यायचा जरा. आणि ह्याच्यात हळद घालूया आपण, हिंग, तिखट घालायचं. 1-2 चमचे घालते मी तिखट, तुम्हाला तुमच्या चवीनुसार घाला, म्हणजे तिखट कमी जास्त असं. फार काय अवघड नाही, फक्त जरा असं गरम पाण्यात मळावं लागते. मीठ घालते चवीनुसार. हे मिक्स करून घेऊया. एकसारखं कोरडे मसाले मिक्स करून घेऊया. ह्याच्यात आपण एक मोहन घालायचं आहे, कडकडीत गरम केलेलं तेल घालायचं आहे. एक अर्धी वाटी तेल मी गरम केलेलं आहे, हे घालायचं. आणि हे चांगलं आता चोळून घ्यायचं आपल्याला, सगळीकडे पिठाला लावून घ्यायचं. एकसारखं असं एक सगळीकडे चोळून घ्यायचं आहे पिठाला. गरम पाणी आहे हे, जरा जरा घालून थोडं थोडंच मळायचं, सगळं नाही मळायचं एकदम. फार मऊ पण मळायचं नाही.
असं चांगलं मळून मळून घ्यायचं व्यवस्थित, जरा ताकद लागते. फार मऊ करायचंच नाही याला आपल्याला. आणि छोटे छोटे आता गोळे करून घेऊ आपण. अशा गोळ्या करून घ्यायचं, एकदम प्लेन गोळी येत नाही, असंच येतं. फार तर आपण लाटून ह्याचं वाटीनं काढू शकतो, एकसारखं पाहिजे असेल तर. अशा गोळ्या करून घ्यायच्या, हे लाटून घ्यायचं आता आपण. असे चिरा पडतातच ह्याला. हे आता आपण वाटीनं करून घ्यायचं, वाटीनं काढून घेऊया. ह्या अशा चिरा पडल्या जरी असल्या तरी ह्या खुसखुशीत होतात पुऱ्या, छान लागतात. इथं मी लाटून घेतलेलं आहे. लाटून घेऊया आपण आधी. जेवढे गोळे केले तेवढे लाटून घ्यायचे आणि मग दुसरं पीठ जे आपण ठेवलं आहे तेल घालून ते परत मळायचं. गरम पाण्यातच मळायचं पीठ, थंड पाण्यात मळलं तर खुसखुशीत होत नाही. एकसारखं पाहिजे असेल तर अशा करायच्या. तेल गरम झाले, पुऱ्या तळून घेऊया. मिडियमच ठेवायचा गॅस.
तीळ घातल्यामुळे ते तिळाचा आवाज येतोय, फुटायला लागलेत. छान लागतात पुऱ्या ह्या. म्हणजे सासूबाईंना फार आवडायच्या माझ्या. दही आणि पुरी ह्या अशा कलरवर काढायच्या. अजून तळून दाखवते तुम्हाला. आमच्याकडे दिवाळीत पुऱ्या झाल्याशिवाय दिवाळीचा फराळच पूर्ण व्हायचा नाही. तर मी सगळ्या बाकीच्या करून घेते पुऱ्या. दुसरं पण टाक. माझा नातू आता तळून घ्यायला लागलाय पुऱ्या. त्याला फार हौस असते, मला काहीतरी करायचं आहे आजी, करायचं आहे. इकडं बघ. हा आता तळून घ्यायला लागलाय. त्याला कुठला तर व्हिडिओ करायचाच होता. कलर येऊ दे लालसर जरास. पलट शिस्तीत. आता मी याला पुऱ्या लाटून देणार आहे आणि हा तळून घेणार आहे. ह्या अशा पद्धतीनं आपल्या तिखट मिठाच्या पुऱ्या तयार झाल्यात, खुसखुशीत झाल्यात. हे बघा, एकदम खुसखुशीत झाल्यात. दह्याबरोबर ह्या छान लागतात. आमच्याकडे दिवाळीला ह्या पदार्थाशिवाय दिवाळी पूर्ण होत नाही. या अशा पद्धतीने तुम्ही तिखट मिठाच्या पुऱ्या करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.